ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. मिरजेत श्रीराम मूर्ती प्रतिष्ठापना केल्याने जल्लोषी वातावरण, विविध ठिकाणी योगेंद्र थोरात यांच्या हस्ते आरती. अयोध्येमध्ये श्रीराम मूर्तीची प्रतिष्ठापना झाल्याने सर्व भारत श्रीराम प्रभूंच्या नामामध्ये तल्लीन झाल्याचं दिसून येत आहे. मिरजेत विविध ठिकाणी श्रीराम मूर्ती प्रतिष्ठापना केल्याने जल्लोषी वातावरण दिसून आलं.
सर्व देशभरामध्ये गाव, शहर, जिल्हा पातळीवरती श्रीराम मूर्ती प्रतिष्ठापना सोहळा हा दिवाळीसारखा सण साजरा होताना दिसून आला. आज प्रभाग वीस मध्ये विविध ठिकाणी श्रीराम मूर्ती प्रतिष्ठापना सोहळा साजरा करण्यात आला. यावेळी विविध ठिकाणी माजी नगरसेवक योगेंद्र थोरात यांच्या हस्ते आरती करण्यात आली. त्यांनी श्रीराम मूर्ती प्रतिष्ठापनेच्या सर्व रामभक्तांना शुभेच्छा दिल्या. महानकार्य न्यूजसाठी आदी माने, मिरज.